नमस्कार, मी कोमल हरिश्चंद्र बंडगर, जिल्हा परिषद उमेदवार. माझं कमळ हे चिन्ह आहे आणि माझ्यासोबत दत्तू नाना वनवे यांचंही कमळ चिन्ह आहे. आमचं ध्येय हे विकास करणे आहे. आमच्या विकासामध्ये युवा शक्ती असेल, वयोश्री योजना असतील किंवा महिला सक्षमीकरण असेल, महिलांना अनेक अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी सोडवल्या जातील आणि युवा विकास करणे खूप गरजेचे आहे. आजकाल मुलं फक्त मोबाईलमध्ये अडकलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांनाही योग्य योगदान मिळालं पाहिजे. ज्येष्ठ लोकांनाही अनेक अडचणी आहेत, त्या अडचणी आम्ही त्यांच्या दूर करू आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्ही कमळ या चिन्हाला विजयी करा. धन्यवाद.
माझं नाव दत्तू नाना दत्तू गेना वनवे, राहणार लाकडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी 132मधून उभा आहे. माझ्या जोडीला जिल्हा परिषदला कोमलताई बंडगर ह्या उभे आहेत. यांचं काम चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. हे काम चांगले करत होते आधी बी यांचे मालक, आत्ता बी चांगलं करतात. माझी आपल्याला मतदारांना एकच विनंती आहे की सगळ्या जणांनी पैशाकडं न ध्यान देता माणूस कामाच्या माणसाकडे ध्यान द्यावं. पुढं लय मोठे बलांडे सीटं उभा आहेत आमच्याकडे काही एवढं तुम्ही माणसाला सदन दौलत नाही. आम्ही गरीब कुटुंबातली, भारतीय जनता पार्टीनं गरीबातल्या गरीबाला तिकीट आम्हाला अण्णांनी असेल, गारकर दादा असतील, भैयासाहेब असतील, सामान्य माणसांना तिकीट दिलेलं आहे. आमची जनतेला तळतळीची हात जोडून विनंती आहे, येणारं मतदान भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाला करून इंदापूर तालुक्याचा राहिलेला विकास, आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलेला आहे की तुम्ही ह्या तालुक्यात राहिलेला विकास आपल्याला देवाभाऊच पुरा करणार आहेत. प्रवीण भैयाच्या माध्यमातून गारटकर दादा असतील, मारत्यांना होणे असतील, मानेदादा असतील, हे लोकाला काम द्यायचं. आज बी मानेदादाचा व्यवसाय चालू आहे. 100, 500, 1000 लोकांना काम दिलेलं आहे. आग्रहाची विनंती आहे की आमचं चिन्ह आहे कमळ, कमळवरील बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करा, एवढीच विनंती करतो, थांबतो.